नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खुसखुशीत कापण्या. त्याच्यासाठी इथं मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि हे दुसरं अर्धी वाटी, असं दीड वाटी घेतलेला आहे. अर्धा वाटी रवा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते. इकडे मी मीठ आणि खाण्याचा सोडा घेतलेला एक चिमट. इकडे तेल ओतून घेते एक चमचा. आता हे मी सर्व पिठाला लावून घेते तेल. आता सर्व मी लावून घेतलेलं आहे याला पिठाने चोळून. आता ह्याच्यात मी पाऊण वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी घेतलं होतं, ते गॅसवरती वितळून घेतलं आणि गाळून घेतलेलं आहे स्वच्छ. आता मी ह्याच्यात ओतून घेते, थोडं थोडं ओतून पीठ मळून घेते. आता मी पीठ मळून घेतलेलं आहे, असं जास्त कठीण पण नाही मळलेलं, कारण रवा आहे ना, रवा फुलेल. आता हे मळून झालेलं आहे. आता ह्याला एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवते. आता पीठ चांगलं मुरलेलं आहे, थोडंसं तेल घेतलं आहे मी, आता तेल लावून घेते आणि एकदा चांगलं मुरदून मुरदून घेते मी. आता त्यातला मी गोळा घेतलेला आहे, तो गोळा लाटून घेते. आता ह्याच्यावरती मी खसखस घेतली. ती लाटणे फिरवून घेते. आणि आता मी सुरीने काप करून घेते.
आता अशा प्रकारे मी लाटून घेतले. आता एक कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यात ह्या कापण्या सोडून घेते. तेल गरम करून मध्यम गॅसवरती करून घेतलेलं आहे. आता एक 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 कापणी मी सोडून घेते. आता हलक्या हाताने पलटी मारून घेते. आता तळून झालेलं आहे, काढून घेते. आणि आता अशा सर्व मी करून घेते. अशा प्रकारे आपल्या कापण्या तयार, एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, एकदम मऊ अशा झालेल्या आहेत. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.